Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
डोंगराळे प्रकरण पुन्हा एकदा संतापाच्या लाटेत आहे. अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी आज मालेगावमध्ये झाली. वंदे मातरम संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज अप्पर जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत आरोपी विजय खैरनार याने केलेल्या अमानुष कृत्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. अशा राक्षसी कृत्याला कोणतीही दया दाखवू नये, तात्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशा ठाम स्वर निवेदनातून उमटून आला. निवेदनात मालेगावातील वाढती गुन्हेगारीही गंभीरपणे अधोरेखित करण्यात आली. अतिसंवेदनशील शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालेगावात पोलीस दलाची कमतरता मोठ्या प्रमाणात जाणवत असून गुन्हेगारांवर प्रभावी नियंत्रण ठेवणे दिवसेंदिवस कठीण होत चालले आहे. यासाठी मालेगावात तात्काळ पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याची संघटनेने जोरदार मागणी केली. आरोपीवरील न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करून त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन उभे करावे लागेल, असा इशाराही देण्यात आलाय.
मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी काल जी घटना घडली ही अतिशय निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. जो कोणी विजय खैरनार नामक नराधम होता, त्या नराधमाने अतिशय अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करून तिची क्रूरपणे हत्या केलेली आहे. त्या हत्येचा सर्वप्रथम वंदे मातरम संघटना, मातोश्री हॉकर्स युनियन तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन आम्ही सादर केलेलं आहे, त्या निवेदनात आमची मागणी आहे की अशा या नीच प्रवृत्तीच्या नराधमाला जलद कोर्टामध्ये केस चालवून याला तात्काळ फाशीची शिक्षा हाच एक पर्याय. असे जे जे आरोपी असतील, ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांना फाशीच झाली पाहिजे. जोपर्यंत अशा प्रकारचा कायदा होत नाही, जोपर्यंत अशा कठोर शिक्षा होत नाही, तोपर्यंत या गुन्हेगार प्रवृत्तीमध्ये वाढ होत राहणार. आणि म्हणून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना मागणी आहे की याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, याची केस जलद कोर्टात चालवण्यात यावी, याला फाशी देण्यात यावी. आणि त्या व्यतिरिक्त मालेगाव तालुका, मालेगाव शहर हे अतिसंवेदनशील झालेलं आहे. आता या ठिकाणी माणसांचे जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. अशा अशा लहान लहान मुलीवर जर अतिप्रसंग होत असेल तर बाकीच्यांचा काय विषय येतो? म्हणून मालेगावामध्ये पोलीस आयुक्तालय निर्माण झालं पाहिजे, पोलीस बल वाढलं पाहिजे, अशी आमची वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे. आणि जर कधी मालेगावातील या घटनेकडे जर आपण गांभीर्याने घेतलं नाही आणि हा आरोपी जर सुटला तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. कारण यापूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत, आजंग असेल, राजमाना असेल, इथले आरोपी हे सुटून गेलेले. म्हणून आमची मागणी आहे, कुठल्याही परिस्थितीत हे आरोपी सहजासहजी सुटले नाही पाहिजे, यांना फाशीच दिली पाहिजे.
या निवेदनावेळी जगदीश गोरे, राजू सकळ, रवींद्र कुलकर्णी, विशाल गायकवाड, सौरभ अहिरे, महेश गायकवाड, सुरेश खैरनार, संदीप भडांगे आणि वंदे मातरम संघटनेचे इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिकेत मशिदकर, Daksh News, Malegaon.